Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
तुम्ही मराठवाड्यातनं येता आणि लोकसभेला ज्या पद्धतीचं यश मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला मिळालं होतं, त्यात खास करून जरांगे पाटलांचा फॅक्टर हा महाविकास आघाडीच्या पत्त्यावरती पडला होता असं बोललं जात होतं. मात्र आता अगदी म्हणजे पूर्णपणे ते चित्र पालटल्याचं दिसतंय. तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
मला असं वाटतं <clears throat> Lok Sabha election देशाची होती, फॅक्टर होता नव्हता मला याच्यातलं काही माहिती नाही, परंतु आधीपासून आता शिवसेना तर आधीपासून तेवढ्या जागा जिंकत आली मराठवाड्यात. 2014लाही जागा जिंकल्या शिवसेनेने, 2009लाही जिंकलेल्या आहे, 2004लाही जिंकलेल्या आहे, मोदी नसतानाही जिंकलेले आहे, मनमोहन सिंग असतानाही जिंकलेलं आहे. त्यामुळे शिवसेनेची ताकद आहेच आहे तिथं. त्यामुळं आता काही कोणता फॅक्टर होता नव्हता याच्यात मी जाणार नाही, कारण शेवटी आमची संघटनात्मक ताकद तिथे आहे, त्याचं यश मिळालं आम्हाला.
नाही नाही, पण मराठवाड्यात जो पराभव म्हणजे महाविकास आघाडीला जी पिछेहाट झाली लोकसभेच्या तुलनेत आता, ती कशामुळे झाली नेमकी?
नाही नाही, ती तर पूर्ण महाराष्ट्रात आहे ना, फक्त मराठवाड्यातच झाली असं कसं म्हणता येईल तुम्हाला? महाराष्ट्रातच आमची अपेक्षा होती तेवढे आमची जागा 160, 170, 180 यांची अपेक्षा होती, नाही झालं. फक्त मराठवाड्यात असं म्हणता नाही येणार.